नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, जेमतेम 4-5 दिवस झाले पावसाला सुरुवात झालेली आहे. रिमझिम रिमझिम त्या ठिकाणी पाऊस पडतोय, कुठे जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. पावसाचं कमी अधिक जास्त प्रमाण सर्वच महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपल्या शेतामध्ये पूर्णतः ओलावा आहे, पूर्णतः गारा त्या ठिकाणी आहे. कोणत्याही प्रकारचं निंदणीचं काम चालत नाही, डवरणीचं वखरणीचं काम त्या ठिकाणी चालत नाही. आणि ही जर अवस्था सातत्यानं त्या ठिकाणी एक अजून 4-5 दिवस जर चालू राहिली तर मग त्या ठिकाणी आपल्या कपाशी पिकामध्ये फार प्रचंड प्रमाणामध्ये गवत होऊ शकतं. मग लांब पानाचं असेल, रुंद पानाचं असेल किंवा मग इतर जे काही गवत आहेत तर ते संपूर्ण गवत त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये जास्त प्रमाणात उगवून त्या ठिकाणी त्याचा परिणाम आपल्या कापूस पिकावरती होणार आहे. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्या ठिकाणी तणनाशकाची फवारणी करणं अत्यंत गरजेचे आहे. मग अशा अवस्थेमध्ये आपण कोणत्या तणनाशकाची फवारणी करायची आहे जेणेकरून 100% रिझल्ट आम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतो, तर त्या विषयावरती आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, पायरिथिओबॅक सोडियम 6% आणि क्युझॉलॉफ इथाईल 4% हे दोन्ही घटक एकत्रित असणारं जे काही तणनाशक आहे ते पहिलं तणनाशक म्हणजे धानुकाचं डोझोमॅक्स आहे. शेतकरी बांधवांनो, याचा वापर तुम्ही तुमच्या कपाशी पिकामध्ये करू शकतात. केव्हा करू शकतात? ज्यावेळेस अशा प्रकारची कपाशी झालेली असताना. हे बघा, आता ही माझी जी कपाशी आहे ती साधारणतः एका महिन्याची झालेली आहे, याच्यामध्ये काहीही होत नाही. परंतु तुमची कपाशी जर अशी नसेल, तुमची कपाशी साधारणतः 20 दिवसाची जर पुढे जर झाली तरीही देखील मात्र तुम्ही तुमच्या कपाशी पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करू शकता. तर डोझोमॅक्स वापरत असताना तुम्हाला एका एकरसाठी साधारणतः 450 मिलीचा वापर करायचा आहे. म्हणजे जर तुमच्याकडे 20 लिटरचा पंप असेल तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्ही 50 मिलीपर्यंत तणनाशक घेऊन त्याची फवारणी तुमच्या कपाशी पिकामध्ये करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यामुळे काय होणार आहे की तुमच्या शेतामधील जेवढं काही लांबवर्गीय, रुंदवर्गीय किंवा इतर जे काही तण असेल तर त्याचं 100% नियंत्रण त्या ठिकाणी झालेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त शेतकरी म्हणून दुसरं जे काही तणनाशक आहे ते म्हणजे गोदरेजचं हिटवीड मॅक्स. हे सुद्धा चांगल्या प्रकारचं तणनाशक आहे. हे सुद्धा तुम्ही याचा सुद्धा डोस तेवढाच आहे, 450 मिली पर एकर, म्हणजे 20 लिटरसाठी तुम्ही साधारणतः 50 मिलीपर्यंत याचा वापर करू शकतात. परंतु प्रश्न असा आहे की आमच्या शेतामध्ये पूर्णतः गवत नाहीये. आता हे माझं कपाशीचं शेत आहे, कोणत्याही प्रकारचं गवत नाही आहेत, गवत राहतात परंतु अगदी किरकोळ प्रमाणामध्ये, खूप कमी प्रमाणामध्ये, फट्ट्यामध्ये जर गवत नाही. तुम्हाला मी दाखवू शकतो, हे बघा, हे फट्ट आहेत.
या फट्ट्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गवत तुम्हाला दिसत नसेल, कोणत्याही प्रकारचं गवत नाही बघा. परंतु जे काही समजा तास आहे तर त्या तासामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना गवत आहे, जास्त नाहीये, परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये गवत तुम्हाला दिसत असेल. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो आपल्याला काय करायचंय की त्या ठिकाणी 20 लिटरच्या पंपामध्ये 50 मिली तणनाशक टाकून त्या ठिकाणी जे काही आपले फक्त हा जो काही तास आहे, हे जे काही तास आहे या तासामध्येच आपल्याला त्या ठिकाणी फक्त फवारणी करायची आहे. म्हणजे यामुळे काय होईल की तुम्हाला औषध कमी लागेल, परिणामी तुमचं क्षेत्र जास्त होईल, म्हणजे 2 एकर 3 एकर पर्यंत एका लिटरमध्येच तुमचं पूर्णतः क्षेत्र होऊन जाईल. म्हणजे अशा प्रकारची फवारणी तुम्ही या स्टेजला केली, या अवस्थेमध्ये जर केली तर 100% रिझल्ट तुम्हाला तुमच्या कपाशी पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो लवकरात लवकर तणनाशकाची फवारणी करून घ्या. काळजी फक्त एकच घ्या की वरून पाऊस चालू नाही पाहिजे आणि खालून ओलावा पाहिजे. ओलावा तर जमिनीमध्ये आहेच, परंतु तणनाशकाची फवारणी केल्यानंतर 2-3 तास पाऊस नाही आला पाहिजे, अशा प्रकारची काळजी घ्या. मग यासाठी काय करावं लागेल की सकाळच्या सत्रामध्ये येऊन आपल्याला तणनाशकाची फवारणी करावी लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.